नमस्कार, मी ॲडव्होकेट सुषमा तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी अनेक विषयांवरती व्हिडिओ बनवत असते. कधी डी आय वाय असतं, कधी रेसिपी असते, कधी शिलाईच्या काही टिप्स असतात. अशा अनेक गोष्टींवरती मी व्हिडिओ बनवत असते. कधी कधी माझं आध्यात्मिकसुद्धा व्हिडिओ असतात. तुम्हाला जर अध्यात्मावर ऐकायचं असेल तर माझं ब्रह्मांड नायक हेही एक चॅनल आहे. ब्रह्मांड नायक सुषमा सावळे असं जर म्हटलं तर तुम्हाला माझं चॅनल मिळेल. त्याच्यावरती सुद्धा माझे अनेक व्हिडिओ असतात, ते तुम्ही पाहू शकता. सुखी माणसाचा सदरा अजूनपर्यंत तरी कुणाला मिळालेला नाही आहे. प्रत्येकजण त्या सुखी माणसाच्या सदऱ्याच्या शोधात आहे, परंतु अजून त्यांना कोणालाही हा सदरा मिळालेला नाही. आणि ज्याला कोणाला हा सदरा मिळेल तो आयुष्यामध्ये खूप सुखी होईल. तर प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये हे दुःख असतंच. कोणीही व्यक्ती अशी नाही आहे की जिला या पृथ्वी तलावावरती दुःख नाही आहे. तर ती जी व्यक्ती असते ती व्यक्ती जेव्हा खूप दुःखी होते तेव्हा त्या व्यक्तीला असं वाटतं की आपण आपलं दुःख कुणाजवळ तरी शेअर करायला पाहिजे. आणि म्हणून ती व्यक्ती जो मिळेल त्याच्याजवळ आपलं दुःख शेअर करायला जाते. खरं सांगायचं म्हणजे माझं म्हणणं असं आहे की दुःख कधीही शेअर करू नये. हा आनंद शेअर करावा पण दुःख शेअर करू नये. कारण दुःख तुमचं शेअर करण्यामुळे तुमच्या मनाला थोडासा दिलासा मिळत असेल, तुम्हाला असं वाटत असेल की आपलं मन हलकं झालं आहे. असं म्हणतात दुःख शेअर करण्याने हलकं होतं मन. हे म्हणणं जरी खरं असलं तरी प्रत्येकाजवळ असं दुःख शेअर करणं म्हणजे ते तात्पुरतं मन हलकं होणं असतं. प्रत्यक्षामध्ये त्याचे परिणाम खूप वेगळे होतात. कारण तुम्ही ज्या व्यक्तीजवळ तुमचं मन हलकं करता, दुःख बोलून दाखवता, ती व्यक्ती तुमच्या खूप जवळची असेल तर ती कदाचित समजून घेईल, पण प्रत्येक वेळेला ती व्यक्ती समजून घेईलच असंही नसतं. बऱ्याचदा आपण ज्यांच्याजवळ हे बोलतो, कारण कसं असतं बघा, जेव्हा दुःखी झालेला माणूस असतो ना तेव्हा त्याला कुठंतरी हे बोलावं असं वाटतंच वाटतं आणि तो ते बोलून जातो. मग समोरची व्यक्ती कोण आहे, जवळची आहे की नाही आहे, हेही त्या व्यक्तीच्या लक्षात येत नाही आणि दुःख तो बोलून जातो. पण प्रत्येकच व्यक्ती एकसारखी नसते. तुमचं दुःख काही जण ऐकतील, ऐकल्यानंतर त्यांना वाईट वाटेल, ते तुम्हाला नाही म्हणलं तरी थोड्या फार प्रमाणात दिलासा देतील, तुमच्या पाठीवरनं प्रेमळ हातही फिरवतील.
आपल्या आपल्या पद्धतीने ते तुम्हाला सांत्वनही करतील. पण प्रत्येकच वेळेस जर तुमचं असं दुःख कोणी ऐकणारं पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तसं होणार नाही. कारण अनेकदा आपल्या दुःखांचे प्रकार वेगवेगळे असतात आणि तुम्ही नेहमी जर कोणाला सारखं दुःख सांगत बसलात तुमचं, तर त्या व्यक्ती मनात विचार करतील की या बाईला काही दुसरा उद्योग नाही आहे का, किंवा या माणसाला काही दुसरा उद्योग नाही आहे का. तुमचं एकदा ऐकतील, दोनदा ऐकतील, तीनदा ऐकतील, चौथ्यांदा तुमच्यापासून ते दूर पळायला सुरुवात करतील. काहीतरी कारण सांगून तुमच्यापासून ते दूर जात राहतील. किंवा मग दुसरा एक प्रकार असा असतो की ही लोकं तुमचं ऐकून घेतील, इंटरेस्ट दाखवतील, आवडीने तुम्हाला ऐकण्यामध्येही तुम्हाला असं वाटतं की अरे ही आपली व्यक्ती ऐकून घेते म्हणून तुम्हाला बरंही वाटतं आणि म्हणून तुम्ही त्याला सांगत राहता, तो ऐकत राहतो. पण पुढे जाऊन ही व्यक्ती बाहेर कुणाशी तरीही हे बोलते. म्हणजे तुम्ही ज्या व्यक्तीबद्दल जवळ हे बोलतात त्या व्यक्तीबद्दल तुम्हाला अशी खात्री देता येते का की ती व्यक्ती कुठे बोलणार नाही? अगदी तुम्ही जरी असं म्हटलात की हे कुठं बोलू नकोस प्लीज, असं जरी म्हणून तुम्ही त्याला सगळं सांगितलं तरीही ती व्यक्ती तुम्हाला तुमच्या विश्वासातला तडा देणारच नाही असं होईल का? असं होत नाही. ती व्यक्ती कुठेतरी जाऊन बाहेर हे बोलतेच, कारण की तिच्यासुद्धा पोटात राहत नाही. अहो, हा व्यक्तीचा गुणधर्म आहे. आपण त्या व्यक्तीजवळ काहीही बोललो तरी ती व्यक्ती तिच्या पोटात फार काळ ठेवत नाही. कुठलीच व्यक्ती वाईट गोष्ट पहिल्यांदा जाऊन दुसऱ्यांदा सांग दुसऱ्यांना सांगते. चांगल्या जर गोष्टी असतील ना तर त्या मनात ठेवते, कारण त्याचा प्रसार करायचा नसतो त्या लोकांना, तुमचा वाईटाचा प्रसार त्यांना करायचा असतो आणि त्यामुळे त्या व्यक्ती बाहेर जाऊन हे बोलतात. आणि म्हणून तुम्ही कोणत्या व्यक्तीशी बोलताय हे पण महत्त्वाचं आहे. काही व्यक्ती अशा असतात की तुमच्या तोंडावर तुमचं ऐकून घेतील, अरे अरे म्हणतील, चुचू चुचू करतील, पण नंतर तुमच्या तिथून थोडीशी त्यांची पाठ फिरलेली फिरली की तुमची इतरांच्या जवळ टिंगल टवाळकीसुद्धा सुरुवात करतील. म्हणजे तुम्ही जे सांगता त्याचं दुःख त्यांना किती झालं आहे यापेक्षा तुमच्या सांगण्यामध्ये त्यांचा म्हणजे त्यांना एक टवाळकी करायला विषय आपण देतो. आणि म्हणून आपलं जे दुःख असतं हे आपण कोणालाही सांगू नये. अनेकदा आपल्या मनातल्या ह्या ज्या गोष्टी असतात ना, ह्या इतर कुणाला तरी सांगण्यापेक्षा म्हणजे जी व्यक्ती तुम्हाला खरंच खूप जवळची आहे, म्हणजे आता समजा तुमची बहीण, सख्खी बहीण असते, आपली आई असते, ही ह्या ज्या व्यक्ती आपल्या घरच्या रक्ताच्या असतात त्या तुम्हाला सहकार्य करतात. परंतु मित्रमंडळी या गोष्टींवरती विश्वास ठेवण्यासारख्या असतातच असं अजिबात नसतं. शेजारपाजार विश्वास ठेवण्यासारखा असतोच असं नाही. बहुतांशी लोक हे तुमचे बाहेर जाऊन टिंगलटवाळकीच करतात, त्याचं मोठं भांडवल करतात आणि त्या गोष्टींना मग परत त्याच गोष्टी तुमच्याकडे तिसऱ्या व्यक्तीकडनं येतात आणि त्या गोष्टींमध्ये आणखीन चार गोष्टींची भर पडलेली असते. मग ते ऐकल्यानंतर तुमच्या मनाला इतकं दुःख होतं, अरे हे तर काही घडलेलं नव्हतं, मग हिला कोणी हे असं सांगितलं.
असा प्रश्न येतो. म्हणूनच चार गोष्टी बाहेर बोलण्यापेक्षा शांतपणे एका ठिकाणी बसा. मन दुःखी झालाय, हरकत नाही, जगात सगळ्यांना दुःख आहेत आणि प्रत्येकजण आपापल्या परीने ते दुःख सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. ज्या वेळेला आपल्याला असं वाटतं की आपल्याला आज आपलं मन खूप दुखावलं गेलेलं आहे किंवा आज आपण खूप एका संकटातनं बाहेर पडायचा विचार करतोय, आपल्या अंगावर खूप मोठं संकट आता आलेलं आहे, असं जेव्हा आपल्याला वाटतं त्यावेळेला शांत बसा एका ठिकाणी, दोन मिनटं फक्त ध्यान करा. फक्त दोन मिनटं डोळे मिटा, ध्यान करा, तुमच्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. त्यामुळे काय होईल, तुमच्या विचार करण्यासाठी एक पोकळी निर्माण होईल, एक जागा निर्माण होईल आणि मग थोड्या वेळाने तुमचा तुम्हालाच त्या गोष्टीसाठी तो मार्ग सापडेल. थोडक्यात काय आहे तर शांत बसून तुम्ही जितक्या चांगल्या पद्धतीने विचार करू शकाल तितका कुठलाच विचार तुम्ही इतरांना सांगून त्यांच्याकडनं सोल्युशन घेऊन करू शकणार नाही. आणि आणखीन एक गोष्ट मला इथं महत्त्वाची सांगायची, तुम्हा सगळ्यांचाच देवावर विश्वास आहे की नाही मला माहीत नाही, माझा आहे. त्यामुळे मलाही खूप चांगले अनुभव येतात. तुम्ही फक्त डोळे मिटून जर कुणाला आपलं मानायचं असेलच तर ते फक्त ईश्वराला माना. तुमची सगळी संकटं ईश्वराच्या समोर बसा, त्याचं स्मरण करा आणि त्याला सांगा. तो तुमच्या संकटाला धावून येणार नाही असं होणार नाही, येतोच. फक्त त्याचे मार्ग वेगळे असतात, ते आपल्याला कळत नाही. म्हणून आपल्याला जर का सोल्युशन हवं असेल, मार्ग हवा असेल तर तो फक्त आणि फक्त एक ईश्वरच दाखवू शकतो. फक्त तुम्ही शांतपणे बसा, त्याचं स्मरण करा. आणि एक नक्की सांगते की जेव्हा आपण मनापासून कुणालाही हाक मारतो, ईश्वराला हाक मारली तर तो हजर होतोच होतो. कसं असतं बघा, हां, तुम्ही म्हणाल ईश्वर कुठे आहे, कोणी पाहिला ईश्वराला, असं तुमचे सगळे प्रश्न तुमच्या मनात येतील. मुळात म्हणजे ईश्वर आहे की नाही या विषयावर आजचा व्हिडिओ नाही. आजचा व्हिडिओ हा आहे आपला की आपण आपलं दुःख शेअर करायचं की नाही आणि केलं तर ते कोणाजवळ, तर ते ईश्वराजवळ करायचं. शेवटी सगळ्यात शेवटी डॉक्टरसुद्धा काय म्हणतो बघा, आमचे प्रयत्न थकले, आता तुम्ही ईश्वराला साथ घाला. म्हणजेच ईश्वर आहे. जशी हवा आहे पण आपल्याला दिसत नाही, पण ती जाणवते. झाडाची पानं हलतात, पडदे हलतात घराचे, तेव्हा लक्षात येतं की हवा चालू आहे, आपण ऑक्सिजन घेतो म्हणजेच हवा आहे. तसंच ईश्वर दिसत नसला तरी तो आहे आणि म्हणून त्या ईश्वराला तुम्ही जवळ करा, त्याला साथ घाला, तो तुम्हाला नक्की मदत करेल.
आणि तुम्हाला मार्गही दाखवेल. पण सगळ्यात महत्त्वाचं असं आहे, ज्यांचा विश्वासही ईश्वरावर नाही त्यांनी स्वतःच मार्ग शोधायचा. पण चुकूनही तुमचं दुःख कुणालाही शेअर करायला जाऊ नका. मी तर म्हणेन आनंदही शेअर करायला जाऊ नका. म्हणजे स्वतःच्या बाबतीत जर काही चांगलं घडलं असेल तर तेही शेअर करायला जाऊ नका, कारण प्रत्येकालाच तो बघवतोच असं नाही आहे. यावरचा विषय ज्या हा विषय आणखीन वेगळा आहे, ह्याच्यावरचा विषय घेऊन मी वेगळा व्हिडिओ बनवणार आहे, तेव्हा आपण नक्की त्या विषयात बोलू. पण परंतु तुमच्याशी बोलताना मला खूप आनंद होतो असतो. तुम्ही माझ्यासमोर बसला आहात असं समजून मी तुमच्याशी सगळ्यांशी संधान साधत असते. परंतु कदाचित तुम्हाला मात्र तसं वाटत नाही आहे असं मला वाटतं, पण तसं वाटणं हे खूप गरजेचं आपल्या दोघांसाठी आहे. तुमच्या कमेंट्स मला नक्की कळवा आजचा व्हिडिओ कसा वाटला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.